हो का मैत्रिणी, असं आपलं असं गणपती बाप्पाचं आहे आणि मी आता काय बदल पण केल्यात, कारण इथं तुम्हाला निळं आणि हे दिसत असेल असं ऑरेंज, पण इथं मी दोन्ही पण ऑरेंज मांडलेत आणि मागं फुलदाणे मांडलेत. अजून लय फुलदाणे आहेत पण इथं जागाच नाही मांडायला, म्हणून आपण गौरीला मांडणार आहेत त्या. आणि इकडं आपल्या अशी आजची देवपूजा आहे आणि मम्मीने त्या मोदक करतात. चला आपण तिकडे जाऊन बघून नेमके काय करतात, कसं कसं मोदक करतात. काय इकडं काय करताय मोदक?
मोदक चालले गव्हाच्या पिठाचं पारी लाटून खोबऱ्याचं मोदक चालले.
का असं मस्तपैकी मोदक चालले तिकडं.
मग आपलं असं मोदक साधं सोपं आजीला आणि दीदीला करून घ्यावं म्हणलं, त्यांना काही केलं नाही. मी आत्ताच आले गाया घेऊन, म्हणलं आपलं पहिलं मोदक करा. कालच करायला पाहिजे होतं पण काल मला प्रॉब्लेम असल्यामुळं काही केलंच नाही. मग शिवच्या पप्पांना
आणि आज मम्मी गावरायांना पण पदार्थ करणार आहे.
आज होईल तेवढं उरकायचं, आज उद्या 2 दिवसात. परवा गौराय बस. असं आपलं आजचं नियोजन बघा. आता हे आवरायचं. तर मसाले भात झालाय. आता शिवचं पप्पा काय नुसता भात खात नाही, तर आम्ही नुसता भात खातो.
आम्हाला आवडतो.
आम्हाला नुसतं फोडणीचा भात आवडतो, तोच केलाय आज.
मग आता संध्याकाळी भात नसल्यावर दमच नाही निघत.
मग आता हे नाही करायचं. भाजी आणि भाकरी फक्त शिवच्या पप्पाने एकट्या पुरती करायची, तर धारबीर काढून घेतो मोदक झाले का आरती करून घेतो.
मग मस्तपैकी आरती करतो, शॉर्ट व्हिडिओ सोडतो आरतीचा, नक्की बघा. आज मम्मी करणार आहे ना आरती?
काय आज आज मला चांगली म्हणून मला अजून लई काम आहे, पण मला आता ते गौरायांचं पण थोडं थोडं उरकलंच पाहिजे.
हा काल पण ऐक ना, हो का, आपण गौरा एकीकडे बसणार, गणपती एकीकडे, मग गौरांची आरती करायची का गणपतीची आरती करायची?
दोन्हीची करायची,
कस काय
दोन्हीची करायची.
एक संकट तर नाही नाही ना करता.
असं मोदक केलेत.
मम्मी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्याय नाही. जाऊन द्या चला. तर हो का आपलं असं इकडे झालेत मोदक, तर एवढे झालेत, अजून चाललेत. मला उकडीचं अजिबात नाही आवडत,
मलाच नाहीत आवडत, तुला आवडायला.
लय कसले तरी लागतात अगं.
आपण करू थोडं ट्राय करून बघू. आता बेसन पिठाचा लाडू करू पहिलं आणि रव्याचा लाडू करायचा संध्याकाळी झोपताना, म्हणजे सगळं काम उरकल्यावर काढू करू.
आत्ता आत्ता हां काढायचं का व्हिडिओ? उद्याच्याला सोडाय काढू, म्हणजे तुम्हाला बघाय भेटलो अहो आम्ही काय
मग आजीने ही लई मोठी पारी केली. शिव गेलाय गावात आता मैदान हे आणायला लावलंय त्यांना,
कशा चुन्या चुन्या पाडल्यात बघा मम्मीनं, छान आहेत.
आणायला लावलंय. मला नाही येत एवढं छान चुन्या पाडता.
आजी आजी न कसले भारी पाडले.
आजीचं लय असतं निहार, माझं असतं काही गडबडीनं, मला असत्यात भरपूर हाडते. आजीला येत, आजीला असतं म्हणून आजीनं ही नाही केलं.
आणि मिठाचा एक करतात ना? होय,
मला नाही माहीत बाई करतात कोण कोण, मी नाही कधी.
करायचं का?
बघू कोणाला येत आहे.
काय कोणाला कोणाला तरी येणारच आहे ना.
पण ते नशिबवान असतं ना.
कोण म्हणलं असं? सगळीच नशिबान असते.
हो का? तर मैत्रिणी, इकडं मम्मीचं त्यांचं चाललेलं मोदक करायचं चाललंय आणि मम्मी त्यांच्या म्हणजे सांगत होते, आपण पहिल्या वर्षी गणपती बसवला म्हणजे केव्हा बसवला असं तसं. आणि जरा आपल्या स्पीकरचा प्रॉब्लेम असल्यामुळं वॉइस ओव्हर द्यायला लागतोय. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर लाईक करत जा आणि जर चॅनलला नवीन कोण असाल तर सबस्क्राईब नक्की करत जा. आणि इकडं मम्मी बोलत होती, कारण तुम्हाला असाच आवाज रिअल म्हणजे लगेच शूट करतानाच बोलणं आवडत असेल, पण काही काही व्हिडिओला पुढच्या दिले तसं, पण त्याचा प्रॉब्लेम होता. आणि इकडं आपले मोदक तळत होते आणि अजून खूप करायचे राहिले पण होते. आणि मम्मी एवढं तिकडं ह्याचं उकडीचं नव्हतं केलं, तर आम्हाला तळूनच केलेलं आवडतात ना. आणि मम्मी गोळे बनवून देत होती, आजी लाटत होती, मम्मी भरत होती आणि तळत होती. तर असं चाललेलं इकडं. मम्मीचं दोन्ही पण हात चालू होतं, आजीचं पण तसंच होतं. असं चाललं आहे सगळं. चला तर आता मम्मी बरं गप्पा मारूया. मम्मी पण गप्पा मारते. तर मम्मी पण गप्पा मारत होते आपल्यासोबत. आणि आज आहे गणपतीचा दुसरा दिवस. पहिल्या दिवशी तर आणलेले पप्पांनी, आपण काल गणपती आणला शनिवारी, तर काल आणलेले पप्पांनी यातनं स्वीट होममधनं मोदक आणलेले. आणि मग मम्मी म्हणली आपण दुसऱ्या दिवशी बनवू. मम्मी माझी चेष्टा पण लय करत होती, म्हणली तूच बनवायचं मोदक, पहिल्या दिवशी तूच बनवायचं, पण पप्पांनी आणलेलं त्यामुळं नाही बनवलं. तर एवढं मोदक झालेलं. आणि आजीचा कुठलाही तुम्ही आजीतनं ओळखून दाखवा बरं, तुम्हाला मी आजीनं पण करताना दाखवलेत ह्या व्हिडिओमध्ये मोदक. आणि आजीचा कुठला आहे ते नक्की सांगा कमेंट करून, म्हणजे तुम्हाला कोणाचे चांगले वाटले, आजीचे का मम्मीचे असं सांगा, आजीचाच नाही म्हणून. आणि आजी असं चाललेलं, आजी लाटत होती, मम्मी हो का अशी मोदक बांधते आहे. आणि इकडं तिकडं आजीचं लाटायचं काम चाललेलं, इकडं मम्मी मोदक बांधत होती आणि तळत होती. तर असं चाललेलं आमच्यात. आणि तुम्ही म्हणजे तुम्ही जर म्हणजे तुम्ही कुठून व्हिडिओ बघताना ते पण आम्हाला कमेंट करून नक्की सांगत जा, कारण तुम्ही कुठून बघतायच कळलं नाही तर आम्हाला मग कसं काय कळेल. आणि तर आमच्या इथं मंडळाचा गणपती पण आहे ना, आणि नका इथं शिव बाहेर कुरकुरं खात बसला होता, म्हणजे आतमध्ये तर आलाच नाही. आणि आमच्या इथं मंडळाचा गणपती पण आहे ना, मग तिथं आज संगीत खुर्चीचा कार्यक्रम आहे, जर शक्य झालं तर तुम्हाला नक्की दाखवू. आणि म्हणजे त्या तिथं जे आहेत त्यांना आवडले तर दाखवू, नाहीतर कोणाच्या मर्जीशिवाय आपण कशाला मोकळी करायचं. तर असं चाललेलं आमचं. शिवपप्पांबरोबर गावात गेलं, त्यांनी कुरकुर आणलेलं, त्याला म्हणलं मला दे, तर म्हणतो मी नाही देणार तुला, मला तर लय हसायला येत होतं. तर असं चाललेलं, मम्मी बोलत बोलत करत होती. तुम्हाला खरं तर रिअल वॉइसच परत एकदा म्हणते, तुम्हाला रिअल वॉइसच द्यायला म्हणजे दाखवायला व्हिडिओ काढतात जो वॉइस असतो तो दाखवायला बरं भारी वाटतं, पण काय करणार आपल्या स्पीकरचा थोडासा प्रॉब्लेम आहे. आणि मम्मीच्या असं चाललेल्या हसून हसून गप्पा मारत होत्या सासून आणि मी व्हिडिओ काढत होते. तर चला आता पुढं काय करतात आपण बघूया, सासूनाच्या गप्पा ऐकूया. माणसाला म्हणायचं जागा नाही, बायकांचा कार्यक्रम.
माणसानेच येत नाही.
मंगळागौर पण आहे ना?
मला नाही माहिती.
हो असते ना, मी मोबाईल बघितला.
ते पण करतात.
काय आहे बघू दादा.
अगं शिव आता मला कुरकुरा चारणार आहे हा.
पप्पा कुठं गेलं म्हणा, आरती करायची गणपतीची.
पप्पा गेलं बाजारला, बाजार आणायला. काय मिळालं याच्यात?
किती वाजले ते आरतीचा टाइम?
फुगा.
हा दुर्वा आणल्या का?
हो ठेवल्या पण
ते आरतीच्या वेळेला ठेवतात त्या.
ठेवल्या, जाऊन दे.
आणि आम्ही एकच टाइम मैत्रिणींना आरती करतो, दोन टाइम नाही करत. कारण दोन टाइम आरती करायला आम्हाला सकाळची आमची धडपड असते आणि एकदा केल्या म्हणतात करावीच लागते, त्यामुळे आम्ही नाही दोन टाइम करत, एकच टाइम करतो. आता ह्याच्या दोन चपात्या लाटून घ्या.
का?
आता कणिक राहिले शिल्लक, त्याच काय करायचं. आणि रवाच नव्हता शिल्लक, मैदा होता दिवाळीतला, पण त्या मैद्याला खराब झालता, मग दिला पाण्यात सोडून. म्हणलं नकोच, मग जाऊ दे मरू दे. घरची आरती झाल्यावर शिवला परत जावं लागतं आमच्या मंडळाच्या आरतीला. शिव आमचा कार्यकर्ता बनलाय, अध्यक्ष बनलाय.
आणि तर मम्मीचं चाललेलं इकडं पण असेच आपण गावऱ्यांना अजून पदार्थ पण बनवणार आहे ना. तर हा म्हणजे ही सुरुवात होती आणि पुढं अजून तुम्हाला दाखवलं आम्ही काय केलं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सुरुवात होती ही. अजून आम्हाला बेसन पिठाचा लाडू, रव्याचा लाडू आणि शंकरपाळ्या, तिखट गोड चकली, अजून चकली, अजून काय म्हणतात त्याला आपलं चकली, चिवडा नाही करायची, चिवडा नाही फरसाण असतो, चकली, असं वेगळं वेगळं पदार्थ अनारसे तुम्हाला बघायला भेटतील. आणि ह्या वर्षी मम्मीनं ह्याचं नाही लाडू केलं, काय म्हणतात त्याला, मोतीचूर नाही लाडू केलं, असं साधं बेसन पिठाचं करते. तर पुढं दाखवलं तुम्हाला मम्मी कशाचं लाडू करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा त्यासाठी. आणि मम्मीच्या इथं चाललेल्या गप्पा, सासूनाच्या गप्पा चालू असल्या आपण नाही मध्ये बोलायचं, त्यांच्या गप्पा मारत असतात त्यांच्या, आपण नुसता व्हिडिओ काढायचा. तर असं चाललेलं त्यांचं. मोदक पण होत आलेलं, आता 7 वाजले होत्या, धाराचा पण टायमिंग झालेला. आणि इकडं तळत होती मम्मी मोदक आणि तर चाललेलं. आणि आमची उरकायची तयारी चाललेली पटपट पटपट, कारण मंडळाचे तिकडे कार्यक्रम आहे, तुम्हाला म्हणलंच तिकडे जायचं होतं आम्हाला. तर तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये आम्ही मंडळ पण दाखवू. आणि शिवमंडळाचा अध्यक्ष अध्यक्ष म्हणतात त्याला, पण कोण आहे आम्हाला पण नाही अजून माहीत, आणि केलंच नाही वाटतं पोरांनी कोणाला. आणि अध्यक्ष अध्यक्ष म्हणतात तरी असंच बारक्या पोरांना. तर तुम्हाला ना दाखवू आम्ही जर शक्य झालं तर तिथलं पण थोडंसं शूट दाखवूया तुम्हाला. आणि इकडं शिव बाहेरच बसलेला, आलाच नाही आत. आणि इकडं आपलं एवढं मोदक झालेलं करून, का एवढं असं मोदक झालेत आपलं करून, मग का एवढं असं झालेत. आता पुढच्या ह्याच्यामध्ये आपल्या मम्मी दिसतीये काय करते काय नाही ते दिसतीये मम्मी. काय एकच शेवट राहिलेला हा मोदक, मम्मी तळत होती, एकच राहिलेला, एकच राहिलेलं शेवटच्याला. तर आता चला मम्मी पुढं काय करते ते आपण बघूया. चला तर मैत्रिणी, आता जेवण झाले, सगळं झालं आणि मोदक झालं. आणि इकडं करते आता बेसन पिठाचा लाडू.
कसं चाललंय काय सांग जरा.
चाललंय माझ्या पद्धतीनं. तुम्हाला माझी पद्धत आवडली तर मला सांगा, मग मी तुम्हाला रेसिपी दाखवेल ह्याची. तुम्हाला जर आवडली असेल तर. डाळ एक डाळच भाजून घेतली मी गावरान तुपात. डाळच आता बारीक करून घेणार आहे मिक्सरवरती आणि ह्यात मग बाकीचे टाकणार आहे पदार्थ. अशी माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर, आवडत असतील माझी रेसिपी तर बेसन पिठाच्या लाडूचे बघा आणि मला कमेंट करून सांगा.
2 दिवसात दिवसा आल्यात गावराया.
त्यामुळं उरकून घेणं गरजेचंच आहे.
आणि मंडळाच्या इकडं पण संगीत खुर्ची, आम्हाला तिकडं पण जायचं, हे उरकाय पाहिजे लवकर. मग मग ती रेसिपी पाहिजे असेल तर हाय. तर तर आता व्हिडिओ मोठा होत आलाय आणि तुम्हाला ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन कोण असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
Bye bye.